T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. सुप्रियाताई लोकसेवा प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात येणारा शरद भूषण पुरस्कार दोन हजार चोवीसचे वितरण संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या हस्ते हंडेवाडी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयाच्या समोर करण्यात येणार आहे, अशी माहिती सुप्रियाताई प्रतिष्ठानच्या अध्यक्षा शैलाताई झांबरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हवेली तालुका अध्यक्ष भरत आबा झांबरे यांनी दिली आहे. यावेळी खालील मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. विशेष पुरस्कार फुरसुंगीचे प्रवीण शेठ कामठे आणि उंडरीचे श्री नितीन शेठ घुले पाटील यांना देण्यात येणार आहे. आदर्श पदाधिकारी पुरस्कार अमित भाऊ हरपळे, तात्यासाहेब भाडळे पाटील, नवनाथ शेठ मासाळ, सुनील तात्या शेवाळे, जिजाबा बांदल, अशोक भाऊ न्हावले, तानाजी झांबरे, सुभाषदादा गायकवाड, मच्छिंद्र गायकवाड यांना देण्यात येणार आहे. आदर्श कार्यकर्ता पुरस्कार प्रदीप गाडेकर, दीपक भाऊ चव्हाण, सोमनाथ यादव, निखिल बाजारे, श्रीकांत अवताडे, विश्वजित गायकवाड यांना देण्यात येणार आहे. होळकरवाडी भूषण पुरस्कार भैरू शेठ होळकर, अनंत आप्पा झांबरे, सुभाष बापू थिटे, प्रवीण शेठ पठारे, सौ मानसी झांबरे, प्रवीण सर झांबरे, जीवन झांबरे, कुमार समर्थ शेडगे यांना देण्यात येणार आहे. तसेच विशेष सत्कार खालील मान्यवरांना देण्यात येणार आहे. कुमारी प्राजक्ता श्रीकांत शेवाळे, किशोर कारभोळ, सुमित शेठ डुबल, सूर्यकांत गिरीगोसावी, जितेंद्र देवकर, कुमार साईराज, स्वप्नील शेलार यांचा सन्मान करण्यात येणार असून या शरद भूषण पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित राहणार असून सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन हवेली तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष भरत आबा झांबरे यांनी केले आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.